नमस्कार, किड्स फन आदिती आदिराजमध्ये स्वागत आहे. तर श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि हा श्रावण महिना महादेवाचा महिना मानला जातो आणि महिनाभर महादेवाची विशेष पूजा केली जाते. तर आमच्या येथील खूप जुने असेच एक महादेवाचे आणि नागोबाच्या मंदिराकडे आज आम्ही चाललेलो आहोत.
काल पण मी बायकांना तिथंच सांगितले.
हे मंदिर एका शेतामध्ये आहे. दरवर्षी नागपंचमी झाली की दुसऱ्या दिवशी येथे महाप्रसाद असतो. तर श्रावण महिन्यामध्ये महादेवाची पूजा का केली जाते आणि त्यांची पूजा या श्रावणात करणे शुभ मानले जाते, कारण श्रावण महिन्यामध्ये पावसाळा असतो. पुराणानुसार भगवान शिवला अर्पण करण्यात येणारी फुले आणि पाने पावसाळ्यातच येतात, त्यामुळे श्रावण महिन्यात भगवान शंकरांची पूजा करण्याची परंपरा आहे.
परत मला लय पैसे लागते
का म्हणत नसते दुकानात मला काय नसते, फोन असते. असले कधी डोक्यात केले की निघाला मढीला, दुसरं काय डोक्यात नाही. मढी तिकडे.
मंदिराच्या डाव्या बाजूला दत्ताच्या दत्ताचे छोटे मंदिर आहे. मंदिराच्या मागे उंबराचे खूप मोठे झाड आहे आणि त्या उंबराच्या झाडाखालीच हे छोटे दत्ताचे मंदिर आहे.
राबवाव का? लेकरांनीच राबवाव का? सारखं पडायला लागला. थोडी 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 एक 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 एक.
दत्ताचे दर्शन घेतल्यानंतर येथेच महाप्रसादाचे वाटप चालू होते. आम्ही देखील येथील महाप्रसादाचा आस्वाद घेतला. महाप्रसाद घेतल्यानंतर मंदिरामध्ये थोडे आम्ही बसलो आणि नंतर लिंबोणीच्या बागेमध्ये थोडे फिरलो.
तर या मंदिराच्या परिसरामध्ये हिरवीगार अशी लिंबोणीची बाग आहे आणि या लिंबाच्या झाडाखाली पिकून गळून पडलेले लिंबू होते. हे थोडे लिंबू आम्ही गोळा केले. लिंबोणीच्या बागेत फिरून शेतातल्या पायवाटेने आम्ही परत निघालो आणि छान असे नागोबाचे महादेवाचे दर्शन घेतल्यानंतर आम्ही घराकडे पुन्हा निघालो. आमच्या येथील छोटेसे महादेवाचे नागोबाचे मंदिर तुम्हाला आवडले का? आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.